अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rutu and Mamma's vlog. तर मी आज तुमच्यासोबत मी श्री स्वामी समर्थांचं तीन दिवसांचं पारायण करणार आहे. तर त्याचा आज पहिला दिवस आहे. तोच दिवस माझा कसा आहे ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता वाजले सकाळचे सहा किंवा साडेसहा वाजले असतील. तर माझी घरातली सकाळची जी सर्व काही कामं असतात तर ती आवरलेली आहेत. आणि इथं मी आपली जी दररोजची दैनंदिन देवपूजा असते ती पण माझी इथं करून झालेली आहे आता. आणि मी आता इथं स्वामींची म्हणजे पारायणासाठी जी पूजा करतो तर ती पूजा इथं करून मांडून घेत आहे. तर पहिलं तर मी इथं स्वास्तिक काढून घेतली, स्वास्तिकवर हळदी कुंकू ते पण वाहून घेतलं. तर आता सगळ्यांची पूजा मांडण्याची किंवा पूजा करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर मी माझ्या पद्धतीने स्वामी महाराजांची पूजा करते. आणि त्यावरती मी एक चौरंग ठेवला आणि चौरंगावर लाल रंगाचं हे असं वस्त्र पण अंथरून घेतलं, त्याच्यावर थोड्याशा अक्षदा वाहिल्या. आणि आता इथं माझ्याकडे स्वामी समर्थांची मूर्ती नाही पण त्यांची प्रतिमा म्हणजे फोटो आहे, तर तो त्याला मी स्व छान असं पुसून घेतलं. नंतर स्वामी महाराजांना अष्टगंध आणि गोपीचंद ते पण लावून घेतलं. तर आता कोणतीही पूजा करते वेळेस तर आपण पहिलं तर दिवा लावून घेतो, तर मी तर दिवा पण लावून घेतला, त्याला हळदी कुंकू पण वाहिलं, त्यानंतर घंटी. आणि आता सकाळी मी काय प्रसाद बनवला नव्हता, त्यामुळे मग मी स्वामी महाराजांना जे ड्रायफ्रूट्स असतात काजू आणि बदाम तर तेच मी ठेवले. आणि आता हे सारामृतचं पुस्तक त्याची पण मी पूजा करून घेतली. त्यानंतर मी तो धूप लावून घेतला. त्यानंतर चौरंगाभोवती रांगोळ वगैरे पण मी काढून घेतली. तर मी तीन दिवसाचं हे स्वामी महाराजांचं पारायण करते, कारण एका दिवशीच पारायण करणं आता ते माझ्याकडून सकाळी सकाळी होत नाही, कारण मग Rutu उठतो आणि मग त्याला त्याच्याकडे पण लक्ष देणं खूप महत्त्वाचं असतं. तर त्यामुळे मी काय करते, सकाळी उठून तीन दिवसाचं हे स्वामी महाराजांचं पारायण करते. तर आता इथं माझी पूजा वगैरे मांडून झाली आणि आता तो संकल्प मी करत आहे स्वामी महाराजांसमोर. आणि आता मी तो पहिला अध्याय म्हणजे वाचायला सुरुवात केली, तर मी पहिले सात अध्याय घेणार आहे आज. तर एक दोन अध्याय माझे दोन अध्याय झाले होते, त्यानंतर लगेच Rutu उठला आणि तो मांडीवर येऊन बसला. तर मी वाचत होते, तो पण शांतपणे असं ऐकत होता.
तर आता इथं माझे सात जे अध्याय मी वाचते ते वाचून झालेले आहेत आणि मी लगेच आता स्वामी महाराजांसाठी नैवेद्य पण बनवणार आहे. तोपर्यंत मी चहा ठेवला आणि मग स्वामी महाराजांना पण चहा ठेवला. तर इथं छान असं Rutu म्हणजे स्वामी स्वामी महाराजांना तो आजोबा म्हणतो, तर तो म्हणत होता की आजोबा तुम्ही पण चहा घ्या. तर इथं तो दे स्वामी महाराजांच्या पाया पडतो. मुलांचं असं होतं की आपण जे घरात त्यांना सवय लावाल ते आपोआप लगेच त्यांना त्या सवयी लागून जातात.
तर आज माझा पारायणाचा पहिला दिवस आहे आणि आज मी स्वामींसाठी नैवेद्य म्हणून बनवणार आहे झुणका आणि भाकरी. तर कुठं पिठलं म्हणतात, कुठं बेसन म्हणतात, कुठं झुणका म्हणतात, तर आमच्या इकडं तर पिठलं आणि भा पिठलंच म्हणतात. तर आज मी त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजेच पिठलं भाकरी बनवणार आहे आणि त्याची सगळी रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा.
तर इथं मी स्वामी महाराजांसाठी नैवेद्य बनवत आहे. तर आता मी भा सुरुवातीला तर भाकरी बनवून घेत आहे. तर आता मी स्वामी महाराजांसाठी नैवेद्यासाठी दोन भाकरी बनवून घेतल्या आणि त्यानंतर मी इथं असं झुणका बनवायला घेतला. तर मी काय केलं, दोन चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्यामध्येच हिरवी मिरची टाकली आणि ते असं छान असं वाटून घेतलं. त्यानंतर मी दोन चमचा बेसन घेतलं, कारण मी थोडंच म्हणजे त्यांच्या नैवेद्यापुरतंच मी स्वयंपाक इथं बनवणार होते. तर झटपट असं बेसन बनतं.
देवासाठी तुम्ही प्रसाद
काय बनवता, गोडच बनवता की तिखट बनवता, याच्यापेक्षा तुम्ही किती श्रद्धेनं देवाची पूजा करता तर हे खरंच खूप महत्त्वाचं असतं. कारण देव कुठल्या गोष्टीला भुकेला नसतो, तर तो तुमच्या श्रद्धेला भुकेलेला असतो. असं म्हणजे मला तरी पर्सनली असं वाटतं की तुम्ही देवांना पैसे द्या किंवा गोडच नैवेद्य बनवून द्या असं काही नसतं. कारण तुम्ही जे श्रद्धेनं त्यांना ब भाजी भाकरी दिली तरी देव तुमची श्रद्धा पाहतो, तर ते जेवण पाहत नाही.
त्यानंतर मग थोडंसं तेल घातलं त्याच्यामध्ये,
जिरे मोहरी आणि जे हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण बनवलं होतं ते पण थोडंसं टाकलं. त्यानंतर कढीपत्त्याची मी चार पाच पानं टाकली त्याच्यामध्ये आणि जे बेसनचं पीठ आणि पाणी मिक्स करून घेतलं होतं तर ते पण मी टाकून घेतलं आणि झटपट आणि एकदम चविष्ट असं बेसन तयार झालं होतं.
तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा.
करा. अगदी सोप्या पद्धतीने अगदी पाच ते दहा मिनिटात बनणारी म्हणजे बेसनची रेसिपी आहे. तर ही खूप झटपट होते आणि टेस्ट पण खूप छान येते याला. तर बेसन पण तयार झालं होतं, भाकरी पण झाली होती आणि मी थोडीशी भाजी आणि चपाती पण बनवलेली होती, पण स्वामी महाराजांसाठी मी सेपरेट अशी भाकरी बनवली. त्यानंतर मग मी थोडासा भात घेतला आणि हे आता स्वामी महाराजांचं मी ताट तयार करत आहे इथं. आणि गोडासाठी मी ताटामध्ये थोडासा गूळ पण ठेवला. तर छान असं स्वामी महाराजांचा नैवेद्य पण माझं इथं तयार झालेला आहे. आणि कोणताही नैवेद्य म्हटलं की तुळशीचं पान हे महत्त्वाचं असतं, तर मी सर्व गोष्टीवर तुळशीची पानं ठेवली आणि आता हा स्वामी महाराजांना मी नैवेद्य ठेवत आहे. तर इथं सुरुवातीला मी नैवेद्य वगैरे वाढून घेऊन आले. त्यानंतर मग मी स्वामी महाराजांची आरती करणार आणि त्यानंतर मग मी त्यांना नैवेद्य ठेवणार आहे. तर इथं मग मी कापूर वगैरे लावून घेतला आणि स्वामी महाराजांची आरती पण मी करून घेतली. तर आरती करत होते त्यावेळेसच Rutu आला तर त्याला घंटा वाजवायची होती, तर मग मी त्याच्या हातामध्ये घंटा दिली आणि मी आरती करून घेतली. तर आरती झाल्यानंतर मी सर्वांना आरती दाखवली.
त्यानंतर मग मी लगेच स्वामी महाराजांना जो मी नैवेद्य बनवला होता तो ठेवून दिला. धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामी. आता त्यानंतर मी संध्याकाळचे आता पाच किंवा साडेपाच वाजले असतील तर तेव्हा मी मग दुपारी आमची सगळी आवरावर वगैरे केली. नंतर तो मग जेवण वगैरे करून थोडीशी झोप घेतली आणि त्यानंतर मग संध्याकाळी उद्या होता गुढीपाडवा, तर त्याची थोडीशी शि किराणा आणि ऋतूसाठी कपडे आणायला आम्हाला बाहेर जायचं होतं. तर मी इथं तयार झालेली आहे, Rutu पण तयार झाला होता आणि मग आम्ही आता लगेच बाहेर जाण्यासाठी निघणार होतो. तर गुढीपाडव्यासाठी मग ऋतूला ड्रेस वगैरे आणायचा, तर तो कधीही बाहेर जायचं म्हटलं की तर खूप खुश असतो. तो म्हणतो मम्मा कॅमेरा बंद कर आणि पटकन चल बाहेर, तर त्याचं असं म्हणणं होतं. त्यानंतर आम्ही लगेच निघालो जाण्यासाठी. आणि जाते वेळेस आम्हाला म्हणजे सहा वाजते सहा तरी वाजले असतील. तर तुम्ही पाहू शकता इथं सूर्य खूप छान असा म्हणजे संध्या उन्हाळ्यामध्ये संध्याकाळची वेळ पण खूप छान वाटते. तर इथं सूर्य किती छान दिसत होता, तर त्याची छोटीशी क्लिप पण मी तुमच्यासोबत शेअर केली. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं थोडीशी शॉपिंग पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.